आज आपण जाणून घेऊयात की पालकांना एक कॉमनली पडणारा प्रश्न हा असतो की क्लबफूटची ट्रीटमेंट घेताना बाळाला नेमका त्रास होतो का आणि झाला तर तो कशा पद्धतीचा होतो. ह्या प्रश्नाचं उत्तर असं आहे की क्लबफूटची ट्रीटमेंट घेत घेताना सुरुवातीचे एक ते दोन दिवस बाळ रडतं. ते प्लास्टर किंवा क्लबफूटची ट्रीटमेंट केल्यामुळं रडत नाही, तर त्याचं एन्व्हायरमेंट आपण चेंज करत असतो त्यामुळं ते रडत असतं. म्हणजे काय, तर बाळाला नॉर्मली सवय असते ते आईच्या पोटात असण्याची आणि आपण पाचव्या ते सातव्या दिवशी क्लबफूटची ट्रीटमेंट चालू करतो. मग सातव्या दिवशी बाळाला प्लास्टरमध्ये ज्यावेळी तुम्ही त्याचे पाय घालता त्यावेळी त्याला काहीतरी एक वेगळं आवरण आलंय ह्याची जाणीव होत असते आणि त्या जाणीवेला ॲडजस्ट करण्यासाठी बाळ रडत असतं की मला हे अनकम्फर्टेबल आहे, मी डिस्कम्फर्टमध्ये आहे, म्हणून बाळ सुरुवातीचे एक ते दोन दिवस रडतं. पण during the tenure of clubfoot treatment बाळाचं रडणं किंवा बाळाला होणारा त्रास हा कोणत्याही पद्धतीचा प्लास्टरमुळे होत नाही. बाळ एकदा त्या प्लास्टर बरोबर स्वतःला ॲडजस्ट करून घेतलं बाळानं की बाळ कम्फर्टेबल.